नमस्कार मंडळी, दोन शिवसेना एकत्र येणार याची चर्चा मागच्या काही दिवसांपासून महाराष्ट्रात सुरू झालेली आहे. शिवसेना शिंदे गटाचे आमदार आणि मंत्री संजय शिरसाट यांनी एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत याबद्दल पहिल्यांदा भाष्य केलं. जर दोन शिवसेना एकत्र येणार असतील तर ते चांगलं आहे, हे आमच्या मनातलं आहे असं संजय शिरसाट म्हणाले. आणि त्यानंतर या सग या बातमीला किंवा या माहितीला हवा देण्यात आली. चर्चा सुरू झाली. संजय राऊत यांच्यापासून तर शिंदे यांच्या शिवसेनेपर्यंतचे विविध नेते त्यावर बोलले. दोन शिवसेना एकत्र येतील अथवा येणार नाही, पण समजा दोन शिवसेना एकत्र आल्या तर नेमकं काय होऊ शकतं हा प्रश्न आहे. आणि त्याचं उत्तर भाजपचे नेते आणि राज्याचे मत्स्य विकास मंत्री नितेश राणे यांनी देऊन टाकलेलं आहे. जर दोन शिवसेना एकत्र आल्या तर संजय राऊत मात्र शिवसेनेत नसतील तर ते काँग्रेसमध्ये जातील असं नितेश राणे म्हणाले. कारण संजय राऊत हे उद्धव ठाकरे यांच्यासोबत जर त्यांच्या पक्षात राहणार असतील तर दोन शिवसेना एकत्र येऊ शकणार नाहीत एवढं मात्र निश्चित आहे. आणि त्याही पेक्षा महत्वाचा मुद्दा असा आहे मित्रांनो की आता उबाठा सेनेकडे सत्ता नाहीये आणि सत्तेचे लाभ काय असतात हे त्यांनी मागच्या अडीच वर्षांच्या महाविकास काळाच्या महाविकास आघाडीच्या काळात बघितलेलं आहे. आणि त्यामुळे त्यांना सत्ता हवी, किमान सत्तेच्या जवळ राहता यायला हवं एवढं निश्चित. अशा वेळेस उद्धव ठाकरे शिंदे यांच्या सोबत जाण्याचा विचार करू शकतात ही शक्यता नाकारता येत नाही. पण दोन शिवसेना एकत्र येतील का, त्याचा परिणाम म्हणून ते दोघं एकत्र येऊ शकतात. मात्र सगळ्यात मोठा रोडा त्यात जर कोण असेल तर तो अर्थातच संजय राऊत आणि दुसरं म्हणजे सुषमा अंधारे. हे दोन नेते त्यामधील सगळ्यात मोठा रोडा असतील. शिंदे यांची शिवसेना सगळ्या अटी मान्य करू शकते, पण संजय राऊत सोबत असतील हे मात्र ते मान्य करू शकणार नाहीत असा माझा अंदाज आहे. कारण ज्या पद्धतीने संजय राऊत यांनी सातत्याने शिंदे यांच्या शिवसेनेला लक्ष केलेलं आहे त्यावरून हे स्पष्ट होतं की शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये संजय राऊत यांच्याबद्दल कोणतंही ममत्व नाहीये आणि त्यामुळे पहिली अट ही असू शकते की संजय राऊत यांना बाजूला काढायचं. आता राहिला प्रश्न सुषमा अंधारेंचा, तर सुषमा अंधारेंनी मध्ये गौप्यस्फोट केला होता की मला शिंदे यांच्या शिवसेनेकडून त्यांच्या पक्षात येण्याचं आमंत्रण आहे. शिंदे यांनी मात्र याचा स्पष्टपणे इन्कार केलेला आहे, कारण शिंदे यांना कळतंय की आज पूर्वीच्या शिवसेनेच्या आणि नंतरच्या उबाठा सेनेच्या ज्या काही रणरागिणी या शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये आल्या आहेत त्या सुषमा अंधारे यांना कंटाळून आलेल्या आणि म्हणून सुषमा अंधारेंनाही तिथे जागा नाही. ह्या दोन अटी, एकतर संजय राऊत नको आणि दुसऱ्या सुषमा अंधारे नको, या दोन अटींवर उद्धव सेना यांच्यासोबत शिंदे यांची शिवसेना जाऊ शकते. आता तसं झालं तर मग काय होऊ शकतं, तर अर्थातच संजय राऊत हे आपली सोय लावतायत असं नितेश राणे यांनी अप्रत्यक्षरित्या सांगितलेलं आहे. नितेश राणे म्हणाले की काँग्रेसमधील एका खासदाराच्या माध्यमातून संजय राऊत हे काँग्रेसमध्ये जाण्याचा प्रयत्न करतायत. काही दिवसानंतर संजय राऊत उबाठा सेनामध्ये दिसणार नाहीत असं अर्थातच नितेश राणे म्हणाले. याचा अर्थ स्पष्ट आहे की या दोन शिवसेना एकत्र येऊ शकतात का, तर येऊ शकतात. आणि दुसरं म्हणजे मित्रांनो, कुठेतरी असं काहीतरी घडतंय की उबाठा सेना ही महायुतीमध्ये येते किंवा महायुतीशी जवळीक साधते, जेणेकरून सत्तेचे तर फायदे मिळतील पण त्याबरोबर ज्या काही केसेस आहेत याही नाहीशा होतील याच्या प्रयत्नात आहे. आणि त्यासाठी संजय राऊत यांना बाजूला करणं हेही उबाठा सेनेसाठी फार काही कठीण नाहीये. असं म्हणतात की सध्या उबाठा सेनेमध्ये आदित्य ठाकरे यांची चलती आहे. आदित्य ठाकरे हे प्रत्येक गोष्टीत ढवळाढवळ करत असतात आणि त्यामुळे जुने जाणते जे शिवसैनिक आहेत किंवा नेते आहेत हे नाराज आहेत.
आदित्य ठाकरे यांच्या हातात पूर्ण उबाठा सेना जी आताही आहे, पण अधिकृतरित्या जर गेली तर त्या उबाठा सेनेमध्ये संजय राऊत यांना पूर्वीचा मान सन्मान मिळेल का, तर ती शक्यता नाहीये. अशा वेळेस आपला दुसरा राजकीय घरोबा करणं हे संजय राऊत यांच्या दृष्टीने महत्वाचं आहे आणि तो घरोबा ते काँग्रेसमध्ये जाऊन करतील असा एकंदरीत अंदाज आहे. सुषमा अंधारे कुठे जातील मला माहित नाहीये, पण सुषमा अंधारे ही कुठल्या तरी पुरोगामी आघाडीमध्ये स्वतःचं स्थान निर्माण करू शकतात. गंमत अशी आहे मित्रांनो की संजय राऊत असो किंवा सुषमा अंधारे असो, यांनी उबाठा सेनेला जे काय डॅमेज करायचं होतं ते करून झालेलं आहे आणि आता त्यांना उबाठा सेनेमध्ये तसाही काही फारसा रस आहे असं वाटत नाहीये. त्यामुळे दुसरीकडे घरोबा करणं हाच त्यांच्या दृष्टीने आता महत्वाचा प्रश्न आहे. अर्थात या सगळ्या प्रकरणाबाबत नेमकं भाजप, अजित पवार यांची काय प्रतिक्रिया आहे हे अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये. पण एक गोष्ट नक्की आहे की जर उद्धव ठाकरे महायुतीत येऊ इच्छित असतील तर उद्धव ठाकरे यांच्यासोबत मधुर संबंध बनवणं हे भाजपला आणि अर्थातच अजित पवारांना शक्य आहे. त्यांना महायुतीत घेणं शक्य आहे का, तर त्याबद्दल आता काही थेट सांगता येणार नाही, पण मधुर संबंध बनवणं शक्य आहे. आणि त्या दृष्टीने जर आपण एकंदरीत राजकीय परिस्थिती बघितली तर उद्धव ठाकरे हे प्रयत्न करतायत. उद्धव ठाकरे हे सध्या फडणवीस यांना लक्ष्य करत नाहीयेत. अजित पवारही उद्धव ठाकरे यांच्याबद्दल काही बोलत नाहीत किंवा उद्धव ठाकरेही त्यांच्याबद्दल काही बोलत नाहीयेत. एकंदरीत काय तर उद्धव ठाकरेंना आता हे उमजलंय, कळलंय की आपल्याला जर काही भवितव्य असेल तर ते महायुती बरोबर राहून असेल. असो, संजय राऊत काय करू शकतात, ते काँग्रेसमध्ये जातील का, हा महत्वाचा प्रश्न आहे. आगामी काळात त्याचं उत्तर आपल्याला नक्की मिळेल. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.